आला आला आला, हेकन्यांनो, तुमच्या सगळ्यांचा बाप मार्केटमध्ये आला म्हणत ओला कंपनीनं इलेक्ट्रिक बाईकच्या साम्राज्याला धक्का दिलाय. ज्यांनी ज्यांनी शंभर दीडशे किलोमीटरचे दावे करून लोकांना इलेक्ट्रिक बाईक्स किंवा स्कूटर्स विकल्या त्यांना आता ओले ओले करायला लावून ओलानं मार्केटमध्ये दोनशे ते थेट साडेपाचशे किलोमीटर रेंज देणाऱ्या स्पोर्टी बाईक्स लॉन्च केल्या. कालच फटाकडं बिटाकडं लावून गावातली चार पुढारी माणसं गोळा करून त्यांनी तो लॉन्च इव्हेंट सोहळा पार पाडलाय. मंडळी, पाचशे किलोमीटर not a joke. म्हणजे आतापर्यंत लोकांना जी जी भीती होती की लॉंग रनिंगला या शहरातून त्या शहरात ये जा करायचं म्हटलं की पेट्रोल बाईक शिवाय पर्याय नव्हता, कारण इलेक्ट्रिक बाईकला लय लय तर दीडशेचं ॲव्हरेज, म्हणजे सिंगल चार्जमध्ये साताऱ्यातून स्वारगेट किंवा साताऱ्यातून कोल्हापूरला फक्त जाता यायचं. येताना पुन्हा तीन चार तास गाडी चार्जिंग लावायची. बरं ती कुठं लावायची, कशी लावायची, माणसं लावून देणार का, लाख लपडी. त्यामुळे लॉंग रूटचा प्रवास करणारी माणसं अजून इलेक्ट्रिक बाईक घ्यायला नको म्हणायची. पण आता ओलानं ते टेन्शनच खतम केलंय. वाटलं साताऱ्यातनं पुण्याला किंवा पुण्यातनं मुंबईला सिंगल चार्ज मध्ये येऊन जाऊन करायचंय तर लागलीच ओलाची बाईक बाहेर काढायची, रापकन टांग टाकायची, हेल्मेट चढवायचं की निघाला दुरीत. वे टू भुरचं स्टेटस टाकून गडी परार. ऐकायला भारी वाटतंय का नाही? हा मग पण हे तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुमच्याकडं ओलाची न्यू लॉन्च बाईक असेल, आणि त्यासाठीच आम्ही तुम्हाला या व्हिडिओतनं ओलाच्या नव्या बाईकच्या फीचर्स आणि प्राइसची माहिती देणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, मागच्याच महिन्यात बजाजनं त्यांची जगातली पहिली सीएनजी बाईक लॉन्च केली आणि चक्क दोनशे तीस किलोमीटरचा दावा केला. तेव्हा सगळ्यांच्या पुंग्या टाईट झाल्या होत्या. तमाम स्प्लेंडर लवर्सनी तर आता आपल्या गाडीचं काळ्या महिन्याचं मार्केट जाणार म्हणून त्या बजाजच्या सीएनजी बाईकच्या नावानं बोट बी मोडायला सुरुवात केली होती. त्यानंतर अनेकांनी बजाजच्या सीएनजी बाईक बद्दल उलट सुलट चर्चा केल्या, पाराव बसून राळ उठवली. पण तेव्हा सगळ्यात जास्त अटेन्शन कुठल्या गोष्टीला मिळालं होतं तर कंपनीनं क्लेम केलेलं दोनशे तीसचं ॲव्हरेज. म्हणून मग आता ओलानं बी टिपिकल ॲव्हरेज कॅटेगरीच्या सगळ्या सीमा ओलांडून होऊन जाऊ दे राडा म्हणत चक्क साडेपाचशे किलोमीटर रेंज देणारी इलेक्ट्रिक बाईक बाजारात आणली. याआधी त्यांनी ई स्कूटर बाजारात आणून धिंगाणा घातला होता. दीडशे किलोमीटर पेक्षा जास्त म्हणजेच एकशे नव्वद किलोमीटर किंवा एकशे ब्याण्णव किलोमीटर रेंजच्या स्कूटर ओलानच पहिल्यांदा बाजारात आणल्या होत्या. दोन हजार बावीस सालात तर ओला भारतातली सर्वात जास्त खपलेली इलेक्ट्रिक बाईक कंपनी होती, त्यामुळे त्यांची लोकप्रियता ढगाला टेकली होती. पण नंतर अचानक मार्केटमधून ओलाच्या स्कूटरबद्दल काही वाईट साईड गोष्टी कानावर येऊ लागल्या. म्हणजे गाडी उन्हात असली की उभ्या उभ्या जळती, त्याचं बॅटरीचं फंक्शन नीट काम करत नाही, बॅटरी थंड होण्यासाठी काही इनबिल्ट कुलिंगची सिस्टीम नाही, अशा तक्रारी केल्या जायच्या.
एकदा तर म्हणे ओला कंपनीनं त्यांच्या गाड्यांचे विकलेले युनिट्स पुन्हा माघारी मागवून घेतले होते, पण नंतर ओलानं त्यांच्या गाड्यांच्या बॅटरी आणि स्कूटरच्या ओएस डिपार्टमेंटमध्ये इतकी जबरदस्त इम्प्रुव्हमेंट केली की आज तागायत ओला इलेक्ट्रिक स्कूटर विक्रीमध्ये टॉपला आहे. आणि आता त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी तरुणांची गरज लक्षात घेत स्टाईल प्लस बेनिफिट तत्वावर स्पोर्ट लुकमध्ये आकर्षक आणि फायदेशीर बाईक तयार केल्या. गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी ola electric कंपनीनं त्या बाईकचा लॉन्च सोहळा पार पाडला. सोहळ्यात एकूण तीन बाईक मॉडेल्स लोकांना पाहायला मिळाले. Roadster, roadster एक्स आणि Roadster Pro अशा तीन व्हेरियंटची नावं आहेत. प्रत्येकाच्या लुक आणि फीचर्समध्ये किमतीनुसार कंपनीनं थोडे थोडे चेंजेस केले. लवकरच या प्रत्येक मेन मॉडेलचे सब मॉडेल पण बाजारात आणणार आहोत, असं कंपनीचे सीईओ भाविश अग्रवाल संकल्प दोन हजार चोवीस या कार्यक्रमात बोलताना सांगितलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे रोडस्टर प्रोची डिलिव्हरी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल, तर रोडस्टर एक्स आणि रोडस्टर मॉडेलची डिलिव्हरी यंदाच्या दिवाळीपासून ग्राहकांना उपलब्ध होतील असं सांगण्यात येत आहे. आता आपण एक एक करून तिन्ही मॉडेलची थोडक्यात माहिती घेऊ. तर पहिलं मॉडेल आहे रोडस्टर एक्स. ही एंट्री लेवल बाईक असून केवळ दोन पूर्णांक आठ सेकंदात चाळीस किलोमीटर प्रति तासाचा वेग गाठू शकते असं कंपनीचं म्हणणं आहे. आणि सिंगल चार्जमध्ये दोनशे किलोमीटरची रेंज देऊ शकते असाही कंपनीचा दावा आहे. या मॉडेलचेही तीन व्हेरियंट आहेत. त्यापैकी पहिलं आहे दोन पूर्णांक पाच किलोवॅट क्षमतेचं, ज्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल. दुसरं आहे तीन पूर्णांक पाच किलो क्षमतेचं, ज्याची किंमत चौऱ्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल. आणि तिसरं आहे चार पूर्णांक पाच किलोवॅट क्षमतेचं, ज्याची किंमत नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल. या व्हेरियंटची डिलिव्हरी यंदाच्या दिवाळीपासून सुरू होईल असं म्हटलं जात आहे. आता दुसऱ्या मॉडेलबद्दल बोलायचं झाल्यास त्याचं नाव आहे roadster. हे मिड आणि बॅलन्स लेवलचं मॉडेल असून ही बाईक दोन पूर्णांक दोन सेकंदात ताशी चाळीस किलोमीटरचा वेग गाठण्यास सक्षम आहे. तसंच ही बाईक सिंगल चार्जमध्ये दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटरची रेंज प्रोव्हाइड करतं. या रोडस्टरचे ही तीन व्हेरियंट आहेत. पहिलं आहे तीन पूर्णांक पाच किलो क्षमता असलेलं, ज्याची किंमत आहे एक लाख चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये. दुसरं आहे चार पूर्णांक पाच किलो क्षमतेचं, ज्याची किंमत एक लाख एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आणि तिसरं सहा किलो वॅट क्षमता असलेलं, ज्याची किंमत एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे. या मॉडेलची ही डिलिव्हरी यंदा दिवाळीपासून सुरू होणार आहे. आता सगळ्यात शेवटचं मॉडेल आहे Roadster Pro. ही ओलाची सगळ्यात ॲडव्हान्स बाईक असून एकशे चौऱ्याण्णव किलोमीटरच्या टॉप स्पीडसह उपलब्ध होणार आहे, जी एक पूर्णांक दोन सेकंदात चाळीस किलोमीटर प्रति तासाचा वेग वाढवू शकते.
याची पॉवर बावन्न किलो वॅट पर्यंत आहे, जी मॅक्झिमम पाचशे एकोणऐंशी किलोमीटरची रेंज देऊ शकते. रोडस्टर प्रोचेही दोन व्हेरियंट आहेत. त्यापैकी पहिलं आहे आठ किलो वॅट क्षमतेचं, ज्याची किंमत एक लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल आणि दुसरं व्हेरियंट आहे सोळा किलो वॅटचं क्षमतेचं, ज्याची किंमत ही दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल. या व्हेरियंटमध्ये उपलब्ध असलेल्या बाईकचा लुक सुद्धा जबराट असल्यानं याबद्दल लोकांचं अप्रूप सगळ्यात जास्त आहे. या मॉडेलची डिलिव्हरी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. मंडळी, ओला कंपनीचे एमडी आणि चेअरमन भाविश अग्रवाल हे या ई बाईक लॉन्च कार्यक्रमात इमोशनल झाले होते. संपूर्ण भारतासाठी किफायतशीर, सुलभ आणि गुणवत्तापूर्ण इलेक्ट्रिक वाहन निर्मिती करणं हा आमचा मानस होता. तीन वर्षांपूर्वी ola electric हे एक स्वप्न होतं आणि आज आम्ही देशातील अग्रगण्य ईव्ही कंपनी आणि जगातील सर्वात मोठी दुचाकी ईव्ही निर्माता कंपनी झालो आहोत, असं ते म्हणाले. त्याबद्दल त्यांनी ग्राहकांचे आभार पण मानले. सध्या ola electric बॅटरी तंत्रज्ञानात सुधारणा करत आहे. भाविश अग्रवाल यांनी त्याबद्दल सांगितलं की ते भविष्यासाठी नेक्स्ट जनरेशन बॅटरी टेक्नॉलॉजी विकसित करत आहेत. ओला इलेक्ट्रिकनं स्वदेशी ईव्ही बॅटरी सेहेचाळीस ऐंशी भारत सेल लॉन्च केलाय आणि त्याचं पेटंट पण दाखल केलंय. हा बॅटरी पॅक पुढील आर्थिक वर्षांपासून ओलाच्या सर्व वाहनांमध्ये वापरला जाणार आहे. त्याचप्रमाणे ओलानं त्यांच्या सर्व गाड्यांसाठी जेन थ्री प्लॅटफॉर्म आणि मूव्ह ओ एसची पाचवी आवृत्ती देखील लॉन्च केली आहे. त्यामुळं ए आयच्या मदतीनं ओला चालवण्याचा तुमचा अनुभव अधिक चांगला होणार असं बोललं जात आहे. तरी एवढं सगळं ओला पुराण ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय? bajaj cng विरुद्ध ola bike यांच्या मायलेज रेंजच्या रायव्हलरीत आपली स्प्लेंडर तर मागं पडणार नाही ना? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.